औषध घेऊन मस्त पोचलोय शोरूमच्या बाहेर आणि इकडे घेतले आता नंबर प्लेट लावायला आपली. आपल्याला एम एच झिरो फोर पाहिजे होती आणि फाईव्ह पासिंग भेटलेली आहे. आता नंबर प्लेट फिटिंग करता दाखवतो तुम्हाला. काहीच बघू शकता मस्त पैकी आता नंबर प्लेट लावलेली आहे. हे चालले पूर्ण पाईप वाचवण्यासाठी जुगाड. कसला ना देणार? मला ना देशील, मला ना देशील, कसं ना देशील तू?
नाही देणार.
बघतो ना मी तुला, मला ना देणार तर बघतो ना मी तुला.
आणले ना विकत.
ये ना तू, येतून आमच्या घराजवळूनच जात, लक्षात ठेव. मस्त पोचलोय लोकेशनवर, बघू शकता सर्व मंडळी जमलेली आहे. आणि आता शूट करायचा, माझा शूट हो करणार आहे ब्लॉग, करशील ना?
हो करीन ना, बस काय.
तर नवरी मुलगी रेडी वगैरे झाले, tilak ceremony आहे. हेच बघू शकता नवरा नवरीला मस्तपैकी जेवण घेतले.
हो वहिनी, लग्न आलं, नवरीला फेसच नेले, जेवलोच ना मित्रा, मग एवढा राग म्हणजे.
हे दादा तू लाजला म्हणून ती पण लाजतील असं नाही. हा मग
नाही नाही नाही, मी लाजलोच नव्हतो.
मग मग कशी वहिनी बोलते लाजले म्हणून?
नाही, विचारा ना त्यांना.
मग बोलली ना आता वहिनी लाजले म्हणून.
नाही नाही नाही, बोलणारच नाही. नाही नाही, विचारा ना नवरीला.
काहीच पोचलोय रस्त्यावर आता आणि आपला पाईप जॉईंट केले. आता उद्या सकाळी समजेल लिकेज आहे की नाही. हॅलो एजन्सी चालू आहे युट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. मस्त तयार वगैरे झालेलं आहे. आता मम्मीने नाश्ता बनवलाय, आज बनवलाय काय माहिती आहे का नाश्त्याला तुम्हाला दाखवतो. या कांदे पोहे, पहिला नाश्ता करून घेऊ आणि आपल्याला जायचं आहे गाडीच्या शोरूमला. आपल्या काहीतरी गाडीचे पेपर नंबर प्लेट वगैरे आलेले आहे, दाखवतो तुम्हाला. कांदे पोहे पटकन नाश्ता करून घेऊ आणि मग गाडीचे पेपर वगैरे आणायला परत आपल्याला क्लिनिकमध्ये जायचं आहे, अक्षय आय केअरला. तिथं काहीतरी ड्रॉप वगैरे आणायचे आहेत पप्पाचे, ते पण तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू ब्लॉगमध्ये आज आज तुम्हाला ब्लॉग मस्त बघायला भेटणार आहे. काहीच फायनल निघालो, मगाचपासून वाट बघत होतो फोनची, तर आत्ता फोन आलाय. आत्ता वाजलेत पावणे एक, जाऊन पटकन होतो. तर बघूया, दाखवतो तुम्हाला काय नंबर आलाय. नंबर तर मला माहिती आहे, पण तिथे नंबर प्लेट जेव्हा फिटिंग आली असेल तर फिटिंग करताना पण दाखवेन तुम्हाला, तर नक्की बघा जाऊन. पोचलो आता दिव्याला मस्तपैकी अक्षय I care सेंटरला आणि इकडे काहीतरी स्क्रीन लावायचं काम चालू आहे. तर बघूया, चला पहिला ड्रॉप घेऊ आणि मग इथून लगेच पुढे जाऊ. ड्रॉप घेतल्याच्या नंतर भेटतो. औषध घेऊन मस्त पोचलोय शोरूमच्या बाहेर आणि इकडे घेतले आता नंबर प्लेट लावायला आपली. आपल्याला एम एच झिरो फोर पाहिजे होती आणि फाईव्ह पासिंग भेटलेली आहे. आता नंबर प्लेट फिटिंग करता दाखवतो तुम्हाला. काहीच बघू शकता मस्त पैकी आता नंबर प्लेट लावलेली आहे.
नंबर काय आहे बघून घ्या, M H zero five F X एकतीस पंचवीस. काहीच पोचलो घरी, अवतार एकदम विचित्र झाले. पहिला जाऊन जेवण करतो आणि तिथे गेल्या गेल्या लगेच काय काम झालं ना, थोडा वेळ थांबायला लागला. अजून एक प्रॉब्लेम झाला, तो नंतर प्रॉब्लेम सोल्युशन झाल्यावर तुम्हाला सांगेल काय प्रॉब्लेम झाले आणि कसं कसं होतं ते प्रॉब्लेम. तर चला भेटतो थोड्या वेळाने. दिवस दुसरा, मस्तपैकी रेडी वगैरे झालाय आणि रोडवर घेतलं पुन्हा एकदा केबल टाकायला, म्हणजे टोरंटची केबल. आता गावामध्ये भरपूर जणांचे मीटर लागणार आहेत, तर चला तुम्हाला दाखवतो. आणि आज दहावीचा पहिला पेपर आहे. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, चांगल्या मार्काने पास व्हा. तर चला कोणत्या उशीर न करता जाऊ तिथे, तुम्हाला दाखवतो काय होतं ते. चालले पूर्ण पाईप वाचवण्यासाठी जुगाड. गाईज बघू शकता आपला पाईप काढलेला आहे, इथं वाचलं. डेंजर सीन झाला, खूप वेळ गेला. गाईज मस्त पाईप काढून झालेला आहे आणि संध्याकाळी आपल्याला ऑर्डरला जायचं आहे khardi gaon मध्ये पुन्हा एकदा. दाखवीन I think मी तो ब्लॉग सेपरेट बनवायचा प्रयत्न करायचा विचार चालले माझा. बघू आता कालचा आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू करतोय, झाला तर ठीक आहे पुरा, नाही तर मग तो संध्याकाळचा पण याच्यामध्येच पार्ट टाकेन मी. कारण की किती दिवस झाले ब्लॉग म्हणजे आपले कंटिन्यू रेग्युलर येतच ना, असं थोडाफार पुढं मागं होत राहतं आणि कामं पण चालू आहेत आणि लोकांना टाईम टू टाईम सगळ्या काही गोष्टी द्यायला लागतात, त्याच्यामुळं तर बघूया आपण ट्राय तर करू नक्कीच. दाखवेल कसाचे व्हिडिओ आहे आणि ते तुम्हाला बघायलाच भेटेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर काही मस्तपैकी जेवण वगैरे करून फ्रेश झालेलं आहे आणि आता पुन्हा रस्त्यावर जे सी बी लावलं आहे. आमचा पाईप तर वाचवला समजा, शुभम त्यांचा काय झाला माहीत नाही, तर ते खोदून दिलं नव्हतं त्यांना, तिथं पुढे एक इश्यू झाला म्हणून. तर बघू आता पुन्हा लावले तर तिथंच खोदतात का माहीत ना. आणि आई नुसता क्रिकेटवर जंगरी घेतले, ते बघू शकता सर्वजण नुसतं गोंगाट घालतात. बघ ना बघा माझ्या बघ, फक्त पैसे पैसे दे, पाच रुपये दहा रुपये मागत असं, आणि मी बिलकुल देणार नाही. चला रस्त्यावर जाऊ, तिथंच भेटू. एक निला एक पिवला जोड, कुठला ना देशील ते सांग मला.
रेनबो नाही देणार.
रेनबो नको, रेनबोच पाहिजे मला.
हा,
रेनबो झाला तर रेनबोच दे.
पैसे दिले तरी पण नाही देणार.
कसला ना देणार? मला ना देशील, मला ना देशील, कसं ना देशील तू?
हा, नाही देणार. हा, आणले ना विकत.
बघतो ना मी तुला, मला ना देणार तर बघतो ना मी तुला. ये ना तू, येतून आमच्या घराजवळूनच जात, लक्षात ठेव, लक्षात ठेव. बघ तू नाही दिला ना, बघ तू येशील माझ्या जवळच येशील परत, माझ्या जवळच येशील परत.
बघतो ना मी तुला.
जर सिंगल कलरचा भेटला तर मी देईन तुला. रेनबो निघला तर नाही देणार, कारण की आम्ही एक पिवळा रोड आणलेला आणि एक निला, तर दोघांची वेगवेगळी मीटिंग झाली.
वेगवेगळी मीटिंग झाली का? चालेल, जे मला देते एक मीटिंग. तर काहीच मस्तपैकी लव बर्ड्स आणलं त्याने, तर त्याने आता अंडी घालायला सुरुवात केली. तेच मी मागत होतो त्याच्याकडून, तर बोलते द्यायला तयार आहे, बोलतो रेनबो कलर झाला तर देणार नाही. असा आहे माणूस आहे. फेवरेट कलर ना याला नाही होत ना. आम्ही आता झेप्टोवरून मागवलं, पंच्याहत्तर रुपये डिस्काउंट भेटलं, ज्या वस्तू मागवल्या. आता दुसऱ्या नंबरवरून ट्राय करतो तर होतच ना, डिस्काउंटच नाही. तर चालू आपलं काम. पाईप तोडला पुन्हा, बघू शकता मगाशी नव्हता तोडला, आता इकडे पाईप टाकला ना त्याच्यामुळे पाईप तोडला तो. गाईज रेडी वगैरे झालो मस्त की पाईप करतील तेव्हा करतील फिटिंग. आता चालू आहे तिलक सेरेमनीला khardi gaonमध्ये शूटसाठी. मगाशी बोललो मी, आता बघू कशी होतं तिथं शूट करायला भेटतं की ना मला ब्लॉग. I think मला तर वाटतं ब्लॉग शूट करायला भेटणार होणार, त्याच्याच मागं लागेल, पण तोच कंप्लीट करेल, मग ती तुम्हाला बघायला भेटेल. चला बघू कसा होतं tilak ceremony, जर भेटलाच दाखवाल तर दाखवेल तुम्हाला. मस्त पोचलोय लोकेशनवर, बघू शकता सर्व मंडळी जमलेली आहे. आणि आता शूट करायचा, माझा शूट हो करणार आहे ब्लॉग, करशील ना?
हो करीन ना, बस काय.
तर नवरी मुलगी रेडी वगैरे झाले, tilak ceremony आहे, तर मी तुम्हाला दाखवेत ना नंतर बघू. आता त्यांनी शूट केल्यावर दाखवेल, तोपर्यंत जो शॉर्ट व्हिडिओ करायची ती करून घेतले. आता पाहुणी मंडळी येतील, त्यांचीच वाट बघतोय. काही बघू शकता जागृती आहे, जागृती. मग आता ब्लॉगमध्ये घेतो ना तुला, कला ब्लॉगमध्ये नको घेऊ का? पण काहीच बघू शकता आता फोटोशूट चालू आहे मस्तपैकी, आणि साखरपुडा सुद्धा आलेला आहे मागे. आणि ही नवरी मुलगी आहे, हिचा tilak ceremony आज. हेच बघू शकता नवरा नवरीला मस्तपैकी जेवण घेतले.
हो वहिनी, लग्न आलं, नवरीला फेसच गेले, जेवलोच ना मित्रा. मग एवढा राग म्हणजे
ए दादा तू लाजला म्हणून ती पण लाजतील असं नाही. हा मग
नाही नाही नाही, मी लाजलोच नव्हतो.
मग मग कशी वहिनी बोलते लाजले म्हणून?
नाही विचारा ना त्यांना.
मग बोलली ना आता वहिनी लाजले म्हणून.
नाही नाही नाही, बोलणारच नाही. नाही नाही, विचारा ना नवरीला, अशी त्याला बोललो लगेच साठ कोण जेवण ना तिला, जेवलोच ना आम्ही.
ला लाजलास म्हणून जेवलास ना तो.
ना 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 ना.
बसलाय आता नवरा नवरी मस्तपैकी जेवण करायला आहे बघा. त्याला सांगितले लाजू नको बिंदास का, हे हसतान बघून.
ही पण असत.
काय म्हणा करू.
मग कोण दाखवू नको तुला. काम केलं, हात लाल झाला. दाखव दाखव आता हात लाल दाखव, दाखव हात दाखव ना, लाल झाला. हे बघ जाम हात लाल झाला ना, जाम काम केलंस तुम्ही.
हात लाल झाले. मग आवड काम केला.
काय बघत
कधी आहे बघायला नको.
नको मग तू तुम्ही सांगला ना म्हणून घेता तुला.
हा झाला.
बघू शकता किती चुमरी झाली फोटो काढायला. बघा जंगरी घेतले सगळे. आता यांचा नंबर आहे फोटो काढायसाठी, फोटो काढायसाठी यांचा नंबर आहे. आता बघू शकता नंबर लावलेला आहे मस्तपैकी फोटो काढायला. तर जवळ जवळ. तर गाईज मस्तपैकी पोचलं घरी, जेवण वगैरे करून tilak ceremony मस्त पार पडली, एकदम भारी झाले. बघू आता एडिट केल्यावर कशा फ्रेममध्ये आले, म्हणजे शूट कसं झाले तो बघायला भेटायला समजा. चला आता जाऊ, मम्मी वगैरे गेले होते काहीतरी साखर पुड्याला, आले असतील तर चांगली गोष्ट आहे. आवाज आला म्हणजे आहे. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलं आहे. आणि निखिल त्यांच्या घरी पाहुणे आलेले आहेत, ते लहान पोरी सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये ते कुत्रे फिरतायत ना दोघं जण, त्यांना हे करतायत. तर चला थोडा वेळ चालून घेऊ मस्तपैकी. चालतशी झाले शूट करता करता जाम चाललं असं काय नाही. पण आता थोडा वेळ चालून घेतो. मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही, पण चार्जिंगला लावतो, परत एडिटिंग वगैरे चालू करायची आहे, ती तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला आपले काहीच पोचलोय रस्त्यावर आता आणि आपला पाईप जॉईंट केले. आता उद्या सकाळी समजेल लिकेज आहे की नाही. आणि या दोन इकडे दोन पाईप, इकडे दोन पाईप आहेत, याच्यातून वरची केबल जाणार आहे वरतून. तर काही मस्तपैकी बघितले, आता पाईप सकाळी लिकेज आहे का नाही ते समजत तेव्हा बघू. आजचा हा दोन दिवसाचा म्हणजे ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.